दिव्याला दिवा जोडला ना की दीप माळ तयार होते, फुलाला फुल जोडलं की फुलहार तयार होतो. अगदी त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे माणसाला माणूस जोडला गेला ना की माणुसकीचं सुंदर सुबक नातं तयार होतं. आपल्या संतांनी बऱ्याच वर्षांअगोदर लिहून ठेवलं होतं की एक भयानक विषाणू येणार. तो विषाणू आला. कोरोना नावाच्या महामारीला मागील दहा महिन्यांपासून आपण सर्वच जण सामोरे जात आहोत. कोरोनाने आपल्याला जशा एका ठिकाणी तो कोरोना आपल्यासाठी शाप ठरत असेल तर त्याची दुसरी बाजू ही आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी आली हा विचार करणं महत्वाचं आहे. एका नाण्याला दोन बाजू असतात असं आपण सर्वच म्हणतो, तसेच या कोरोनाला देखील दोन बाजू आहेत. त्याची एक बाजू आपल्यासाठी जितकी वाईट आहे तशी त्याची दुसरी बाजू आपल्याला काहीतरी चांगलं करून द्यायला आली आहे असं तुम्हाला वाटत नाही का? कोरोनाच्या काळात आपण माणुसकी जपायचा पूर्ण प्रयत्न केलाय. कोरोनाच्या काळात आपण हात स्वच्छ धुवायला शिकलोय, बाहेरून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायला शिकलोय, तोंडावर मास्क लावायला शिकलोय, संभाषण करताना अंतर बाळगायला शिकलोय. आपण स्वतःला घरात अडवून ठेवलं, इच्छा नसताना देखील, इच्छा असताना देखील आपण स्वतःला घरात रोखून ठेवलं. याचा अर्थ काय? आपल्याला आपल्यासोबत दुसऱ्यांच्या जीवाची काळजी होती असाच घेणार ना. मग तुम्ही या सर्वांना काय म्हणणार? कोरोना काळात माणुसकी जिवंत होती असा त्याचा अर्थ होतो ना. मग तुम्ही कोणत्या पुराव्याने म्हणता की कोरोना काळात माणुसकी हरवली आहे? अहो, एखाद्या शास्त्रज्ञाला देखील त्याचं एखादं म्हणणं स्पष्ट करायचं असेल ना तर त्याच्यासाठी समर्पक उदाहरण लागतं, त्याच्यासाठी प्रूफ लागतो. तुमच्याकडे आहे प्रूफ कोरोना काळात माणुसकी मेली आहे हे सिद्ध करण्याचा? कोरोना काळात माणुसकी जिवंत आहे हे सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे हजारो लाखो प्रूफ आहेत आणि त्याच्यापैकी एक असा, एका गर्भवती महिलेने तिच्या बाळाला जन्म देण्याच्या एक दिवसा अगोदर कोरोनावर किट तयार केले. मग याचा अर्थ तुम्ही असाच घ्याल ना की त्या महिलेला समाजाची चिंता होती. मग तुम्ही कोणत्या आधारावर म्हणू शकता की कोरोना काळात माणुसकी हरवली आहे? मुळीच नाही. कोरोना काळात माणुसकी जिवंत होती, ती आहे आणि आपण सर्व मिळून ती जिवंत ठेवू. आपल्या शाळेचे सचिव श्री सागर जाधव सर यांनी देखील खेड्यापाड्यांवर जाऊन गरिबांसाठी मोलमजुरी करण्यासाठी दोन वेळेचं अन्न उपलब्ध करून दिलं. त्यांना अन्नदान केलं, वस्त्रदान केलं, मास्कचं वाटप केलं. मग कशासाठी? त्यांच्या मनात कुठेतरी माणुसकी जिवंत आहे म्हणूनच ना. मोठ्या मोठ्या श्रीमंतांनी अनेक गरजूंसाठी रस्त्यावर बिस्किटांचे स्टॉल उभे केले, पाण्याच्या बाटल्या पाण्याच्या बाटल्या तिथे ठेवल्या. कशासाठी? त्यांना जाणीव होती ना की आपण या समाजाचे कोणीतरी देणं लागतं म्हणून आपण काहीतरी केलंच केलंच पाहिजे. मग तुम्ही कोणत्या आधारावर म्हणता की माणुसकी हरवत चालली आहे? नक्कीच नाही, मुळीच नाही. माणुसकी जिवंत आहे आणि या कोरोना काळात त्या माणुसकीला नवीन बहर आलाय. कोरोनामुळे बऱ्याच घडामोडी घडल्या. कोरोनामुळे आपली भारताची आर्थिक स्थिती जरी ढासळली असली ना तरी त्याची सामाजिक स्थिती बळकट होत चालली आहे. आपण एकमेकांना मदत करायला लागलोय. या कोरोना काळात कितीतरी डॉक्टर्स, नर्सेस, पोलीस, सफाई कर्मचारी, सर्वच कर्मचारी इत्यादी सर्वांनी त्यांचे अतोनात कष्ट केले. त्यांनी निस्वार्थी भावनेने आणि त्यागाने या समाजाची सेवा केली. मग त्यांचे एवढे कष्ट असे व्यर्थ वाया जातील का? तर मुळीच नाही. एक क्षुद्र विषाणू आपल्या सर्वांच्या अंतःकरणात पेटलेल्या असंख्य सुरांना किती काळ डांबून धरतोय हे पण पाहायचेच आहे मला.
कोरोनासारख्या विषाणूला आपण सर्व एक एकत्र येऊन, फिजिकली नाही तर मेंटली एकत्र येऊन, माणुसकी या नात्याने एकत्र येऊन आपण हरवू शकू. आपल्या सर्वांच्या मनात पेटलेल्या त्या सूर्यां सूर्यांमध्ये इतकी ताकद आहे की आपल्याला त्याचे फळ नक्कीच मिळेल. माझी आई मला नेहमी सांगते की एखाद्या माणसाने माणसाचं चांगलं व्हावं या निस्वार्थी भावनेने जर एखादं काम केलं ना तर त्याचे फळ त्याला नक्कीच मिळते. आणि याचेच फळ म्हणून देखील आपल्या भारतात जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असणाऱ्या देशामध्ये सोळा तारखेला लसीकरण होणार आहे. मग तुम्ही याचा अर्थ असाच घेणार ना की कोरोना काळात माणुसकी जपली गेली आहे? आपल्या भारताचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सर्व अगदी आपल्या सख्या मोठ्या भावाप्रमाणे आपल्याला सांगत होते, परिस्थिती खराब आहे परंतु तुमच्या जीवाच्या मोला इतकी जास्त नाही. आपल्या प्रत्येक जण कोरोना काळात दुसऱ्यांचा जीव लक्षात घेत होता. मग याचा अर्थ तुम्ही काय घेणार? कोरोना काळात माणुसकी जपली गेली आहे असाच घेणार ना? कोरोना काळात घडलेल्या प्रत्येक घटनेच्या मागे काहीतरी कारण होते. कोरोनामध्ये जर कोरोनामुळे जरी मुलांचे शिक्षण होत नसते तरी देखील अनेक शिक्षकांनी युट्यूबच्या, फेसबुकच्या, भरपूर वेगवेगळ्या इंटरनेट इंटरनेटच्या गोष्टींनी विद्यार्थ्यांना शिकवायचे प्रयत्न केले. मग तुम्ही याचा अर्थ असा नाही घेणार की कोरोना काळात माणुसकी जिवंत आहे. माझा हा व्हिडिओ ऐकणाऱ्या प्रत्येकाने कमीत कमी एकदा तरी एखाद्या मनुष्याला या कोरोना काळात मदत केली आहे असं मला वाटतं. मग नक्कीच केली असेल. इथे ह्या व्हिडिओ ऐकणाऱ्या बऱ्याच जणांनी तर घरगुती घरगुती प्रयत्नांनी अनेक पंधरा पंधरा वीस जणांचे दोन वेळचं पोट भरेल एवढे अन्न तयार केले, त्यांना दिले. मग हे कशामुळे? त्यांना जाणीव होती की आपल्या समाजाला बळकट करायचं असेल तर आपल्याला एकत्र यावे लागेल म्हणूनच ना. त्याचमुळे मला म्हणावेसे वाटते की कोरोना काळात जी माणुसकी मी पाहिली ती प्रत्येकाने नक्कीच अनुभवली पाहिजे. माझ्या दृष्टिकोनाने जर तुम्ही बघणार ना तर तुम्हाला नक्कीच कळेल की कोरोना काळात मी पाहिलेली माणुसकी, मी अनुभवलेली माणुसकी ही कोणत्याही पैशांच्या तुलनेने अगदी जास्त आहे, अगदी मोलाची आहे. त्यामुळे माझ्या दृष्टीने एकदा विचार करा की कोरोना काळात मी पाहिलेली माणुसकी श्रेष्ठ की पैसे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.